doctor होण्याचं स्वप्न बाळगून अनेक मुलं नीटची परीक्षा देतात. जवळपास यंदा देशात 23 लाख विद्यार्थ्यांनी doctor होण्याचं स्वप्न बाळगलंय. अर्थात 23 लाख विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिली आहे. MBBS, MD, MS यासाठीही नीटची परीक्षा देण्यात येते. मात्र या परीक्षेमध्ये सावळा गोंधळ असल्याचं पाहायला मिळालंय. जवळपास भारतातील अनेक प्रांतामध्ये विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी, अर्थात 720 गुणांची परीक्षा होती, त्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळाले. मात्र याचा ट्विस्ट असा आहे की एक प्रश्न चुकला तर 5 मार्क वजा होतात. तर पैकीच्या पैकी कसे पडले आणि काही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्यात आले. नक्कीच सर, हा काय सावळा गोंधळ आहे, आमच्या सरांकडून जाणून घेणार आहोत. व्यंकटेश बोळा हे प्रभातचे एज्युकेशन बीट पाहतात. सर, नक्की काय प्रॉब्लेम, काय घोटाळा झाला?
नीटच्या निकालावर सध्या सर्वत्र प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. लाखो मुलं या नीटची व्यवस्थित तयारी करतात, मात्र यंदा निकाल हा अनेक म्हणजे निकालावर शंका घेण्यासारखी स्थिती आहे. कारण का की यावर्षी जवळपास 67 मुलांना पैकीच्या पैकी गुण मिळाले. गेल्या 2-3 वर्षाच्या आकडेवारी बघता 2 ते 3 विद्यार्थी टॉपर असतात आणि यावर्षी जवळपास 700पेक्षा जास्त मुलं ज्यांची विद्यार्थी संख्या आहे, गेल्या वर्षी ती 350 होती, यावर्षी ती 2500 आणि 600पेक्षा जास्त गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांची संख्या यावर्षी 80,000 आहे, गेल्या वर्षी ती 21,000 होती. म्हणजे एकूण आकडेवारी बघता हे निकालावर एकदम प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे आहे. आणि ही जी परीक्षा घेणारी, जी कंडक्ट करणारी जी संस्था आहे NTA, National Testing Agency, हे दावा करीत आहे की ही सगळी परीक्षा पारदर्शक पद्धतीने झाली असे दावा करीत असेल तर त्यात काही तथ्य आहे असं वाटत नाही आहे. कारण NTAने सुरुवातीला सांगितलं होतं की ही परीक्षा 14 जून रोजी याचा निकाल जाहीर केला जाईल, मात्र त्यांनी 4 तारखेलाच हे निकाल जाहीर केला. इतकी घाई का केली हा प्रश्न आहे. दुसरा ग्रेस गुण. ग्रेस गुण शक्यतो पेपर ज्या सेंटरवर उशिरा दिला जातो त्या ठिकाणी जवळपास तेवढा वेळ वाढवून दिला जातो. मात्र ह्या ठिकाणी असं केलं आहे की जिथं सेंटर प्रश्नपत्रिका उशिरा दिलं तिथं वेळ त्यांना कमी पडल्यामुळे ग्रेस गुण दिलेत. असे हजारो विद्यार्थ्यांना ग्रेस गुण दिलेले आहेत आणि ग्रेस गुण देण्याचे निकष कुठलेही स्पष्ट नाही आहेत. मग हा जर असा जर ग्रेस गुण दिला तर तो सर्वसामान्य विद्यार्थ्यावर तो अन्याय करणार आहे.
नीट परीक्षेचा जो काही निकाल लागलेला आहे तो अत्यंत लाजिरवाणा निकाल लागलेला आहे. NTA ही जी राष्ट्रीय संस्था आहे की जी देशभरामध्ये नीट परीक्षा घेत असते, त्या NTA संस्थेनं आज या देशामध्ये इथल्या शेतकऱ्याच्या गोरगरिबांच्या मुलांनी doctor होऊ नये कदाचित असं काहीतरी त्यांनी इथं कोलीत मांडलेलं आहे. आणि या नीट NTA संस्थेनं कुठले पॅकेज घेऊन निकाल लावलेला आहे त्याचा निकष त्यांनी आम्हाला सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे. जवळपास 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क मिळतात, ते कोणत्या बेसिसवर त्या एकाच सेंटरमधल्या 7 मुलांना 720 मार्क कसे मिळतात ह्या गोष्टींचा तपास झाला पाहिजे. आणि गावगाड्यातला विद्यार्थी जो 12-12 तास अभ्यास करून वैद्यकीय परीक्षेमध्ये पात्र होण्यासाठी दिवस रात्र मेहनत करत असतो, त्या विद्यार्थ्याला कुठंतरी त्या विद्यार्थ्यावर आज अन्याय झालेला आहे आणि हे NTAने अन्याय केलेला आहे त्या विद्यार्थ्यावर, आम्ही ठामपणे म्हणतो आणि NTAचा जाहीर निषेध.
आता आपण बघितलं की 2024-25चा NTA national testing एजन्सीनी निकाल जाहीर केला. सर्वात प्रथम मला तर यांच्यावर पहिल्यांदा डाऊट आला की त्यांनी लोकसभेच्या दिवशीच हा रिझल्ट का जाहीर केला.
मग कधी अपेक्षित होतं जाहीर होणं?
रिझल्ट अपेक्षित होता 14 जून, 12 जून, म्हणजे वेळेच्या आधीच एक तर रिझल्ट जाहीर केला. म्हणजे यांना हे जे केलेलं षडयंत्र होतं हे लोकसभेच्या निकालामध्ये कुठंतरी हाणून न्यायचं होतं का, हा एक माझा विद्यार्थी म्हणून माझ्या मनात प्रश्न आला. त्याचबरोबर त्यांनी हा जी तफावत केली की 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क पडले आणि त्यात ग्रेस मार्क एक ज्यातला काही व्हॅल्यू नाही, हे ग्रेस मार्कसुद्धा ॲड केले. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना प्रचंड नैराश्य आलेले आहे.
आता तुम्ही नीट देताय, ती doctor होण्यासाठी द्यावी लागते, बरोबर?
बरोबर.
आता ही जर परीक्षा पुन्हा झाली तर तुमच्यावर ताण येईल का आता परत याबरोबर?
100% जर आम्ही आमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी अहोरात्र रात्रंदिवस अभ्यास केल्यामुळं जर परत ही पेपर द्यायचा म्हणलं तर आमच्यावर ते एक वेगळं डिप्रेशन असणार आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास केला त्यांच्यावर सुद्धा हा अन्यायच आहे. त्यामुळं यांच्या पारदर्शकतेमुळे सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आणि एकदम अतिसामान्य विद्यार्थ्यांना याचा फटका बसणार आहे या निकालामुळे.
आता जो आपण 2024ची आता जो नीटचा निकाल नुकताच लागला, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर अतिशय एक विचित्र प्रकार आपल्याला बघायला मिळाला आहे. म्हणजे जी नॅशनल टेस्टिंग एजन्सी एवढे वर्षांपासून नीटची परीक्षा घेत असते, परंतु यावर्षी असे लॅप्सेस का बघायला मिळाले? दरवर्षी ऑल इंडिया रँक जर बघितला तर हार्डली देशभरात एखादा व्यक्ती असतो ज्याला 720 पैकी 720 असतात, परंतु यावर्षी असं काय झालं की 67 विद्यार्थ्यांना 720 पडले. मुद्दा दुसरा म्हणजे याच्यामध्ये जी निकालाची तारीख होती ती होती 14 जून 2024, परंतु त्यांनी ऐन टायमाला ही तारीख 10 दिवस प्रिपोन केली आणि निकाल 4 जून 2024ला लावला. आणि त्याच दिवशी आपल्या सर्वांना माहिती की देशभरात ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्याचा निकाल देखील त्याच दिवशी होता.
परीक्षा पुन्हा देण्याची तुमची मानसिक तयारी आहे का? किंवा ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क पडले, ज्यांना माहिती आहे की आपलं ऍडमिशन चांगल्या कॉलेजला होऊ शकतं, तर त्या विद्यार्थ्यांना पुन्हा अन्याय केला होईल असं वाटतं का तुम्हाला? विद्यार्थी
मला तरी असं वाटतं की विद्यार्थ्यांना परत एकदा परीक्षा द्यायला लावणं हाच त्यांच्यावरती एक खूप मोठा अन्याय होईल आणि त्यांना परत परीक्षा द्यायला लावल्या नाही पाहिजेत. कारण जर आपण बघितलं तर काही ठिकाणी आपण पेपर फुटी बघितली, उदाहरणार्थ बिहारमध्ये, बिहारच्या काही सेंटरवर पेपर फुटी झाली, पण याचा अर्थ हे नाही की देशातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना पेपर फुटला होता, त्यांनी पेपर विकत घेतला आणि पेपर दिला. म्हणजे म्हणायचा मुद्दा याच्यामध्ये असा आहे की माझ्यासारखा पण काही एक सामान्य विद्यार्थी आहे ज्याला कोणी पण असा म्हणजे पेपर कोणी विकला नाही किंवा आम्ही पेपर विकत घेतला नाही, आम्ही अभ्यास करून पेपर दिलेला आहे व आमची अनेक महिन्यांची मेहनत आहे आणि त्या मेहनतीच्या याने आम्ही हा पेपर दिलेला आहे. त्याच्यामुळे मला हे वाटतं की हा एक अन्याय असेल आमच्यासारख्या विद्यार्थ्यांवर की परीक्षा परत घेणं.
प्रमाणात दिलाय.
ग्रेस मार्क खरं कुठल्या गोष्टीवर देणार? कारण याच्यापूर्वी ग्रेस मार्क देण्यात आले होते का?
नाही नाही, आता हे ग्रेस मार्काचं ना सिस्टीम खूप फार मनोरंजक पद्धतीने NTA सांगितलं. आता बघा, काय आहे, एका प्रश्नाला 4 मार्क आहेत नीटमध्ये, आपण सोप्या भाषेत समजू 4 मार्क आहे. जर तुमचा एखादा प्रश्न चुकला तर 5 मार्क तुमचे वजा होतात निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे.
वजा होतात
मग 720 पैकी जर एखाद्याचा प्रश्न चुकला तर त्याला किती मार्क पडायला पाहिजे? 715.
15.
2 चुकले तर 710, असे 5-5 त्याच्यात केलं म्हणजे. मात्र विद्यार्थ्यांना 717 718 मार्क मिळाले. म्हणजे कोणीतरी कोर्टात गेला आणि त्यांनी काय सोयीसुविधा नव्हत्या आम्हाला, त्याच्यामुळे पिटिशन दाखल केली आणि त्याच्यावर असं हे आलं की यांना ग्रेस मार्क्स द्या, यांना परीक्षा देताना अडचणी आल्या. पण ग्रेस मार्क देताना तुम्ही हा तर विचार केला पाहिजे ना ॲटलिस्ट की मार्क्स आपण कसे देतोय, गुण पद्धती काय आहे. 718 अशी मार्क्स दिले आहेत. बरं, आता हे डायरेक्टली मार्क्स दिले तुम्ही 718 718, एकूण विद्यार्थ्यांचे मार्क्स किती वाढवले हे तर सांगितलं नाही. आज जी सुनावणी झाली कोर्टामध्ये त्याच्यामध्ये जे काही 20,000 विद्यार्थ्यांच्या वतीने एका व्यक्तीने कोर्टात याचिका दाखल केली होती, त्या विद्यार्थ्यांचं 20,000 विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की जवळपास 1500 विद्यार्थ्यांना 60 ते 70 मार्क दिले, 80 मार्क दिले. इथे नीटमध्ये एक एक मार्कावर हजारो विद्यार्थी असतात आणि त्यांचं MBBSचं ॲडमिशन होणार की होणार याच्यावर सगळं त्यांचं आयुष्य लागलेलं असतं.
विद्यार्थी फाईट करतोय.
आणि इथे 60 आणि 70 मार्क जर दिलेत असा जर विद्यार्थी दावा करत असतील तर याच्यावर नक्कीच पूर्ण चौकशी झाली पाहिजे. मात्र ही चौकशी होताना कुठंतरी पारदर्शकता धक्का बसलाय.
कोर्टाने देखील सांगितलं की पारदर्शकतेला कुठेतरी धक्का बसलाय,
तर कुठेतरी हे जर होत असेल तर प्रवेश प्रक्रियेला धक्का न लावता जे याच्यातले दोषी विद्यार्थी आहेत किंवा जे ज्यांच्यावर असे ग्रेस मार्क्स दिले आहेत त्यांची कसून तपासणी झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे, पडताळणी झाली पाहिजे. आणि जे 67 विद्यार्थी आहेत बऱ्यापैकी त्याच्यामध्ये ज्या एका ठराविक प्रांतातील विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स मिळाले त्यांना सुद्धा चौकशीच्या किंवा त्यांना सुद्धा कुठेतरी परत काय तपासणी झाली पाहिजे त्यांच्या पेपरची, जेणेकरून मग सत्य बाहेर येईल. मात्र अशा वेळी प्रवेश प्रक्रिया ही सुरू राहिली पाहिजे, कारण की जे विद्यार्थी प्रामाणिक आहेत, ज्यांना चांगले मार्क्स मिळाले आहेत त्यांच्यावर कुठला अन्याय नको.
सुरू राहिली पाहिजे, पॅरलल सुरू राहिली पाहिजे.
कारण वर्षातून एकदा ही परीक्षा आपण येते आणि विद्यार्थी तयारी करत असतात. अशा वेळी त्या परीक्षेला ती ढकलत पुढे गेली किंवा काय रेंगाळली ना तर विद्यार्थ्याच्या मानसिकतेवर परिणाम होतात, ते नैराश्यात जाऊ शकतात. त्याच्यामुळं साईड बाय साईड प्रवेश प्रक्रिया ही सुरू राहिली पाहिजे आणि जे याच्यामधले दोषी आहेत त्यांची व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे.
खरं तर या विद्यार्थ्यांचं doctor होण्याचं स्वप्न आता न्यायप्रविष्ट आहे. न्यायालयाने देखील पुढची तारीख दिली आहे. राहुल गांधींनी देखील नीट परीक्षेवरती आता येत्या अधिवेशनामध्ये प्रश्न मांडणार आणि प्रश्न उपस्थित करणार असं देखील सांगितलं आहे. काही विद्यार्थ्यांनी या सगळ्या प्रकरणावरती आंदोलन आणि निषेध देखील व्यक्त केला. राज्याचे जे आरोग्यमंत्री आहेत त्यांनी देखील परीक्षा पुन्हा घ्यावी अशी मागणी केलेली आहे. मात्र या सगळ्या घटनेचा विद्यार्थ्यांवरती काय परिणाम होतो आणि न्यायालय नक्की काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.